नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. मस्तपैकी पाऊस पडतोय. <laughs> पडायलाच पाहिजे. थंडीमध्ये पाऊस, <laughs> उन्हाळ्याचं फिलिंग येते. मस्त वातावरण सगळं चेंज झालेलं आहे. चला, हे रोप आणलेले आहेत छानपैकी. मला आवडतात शेवंतीचं, लावायचे आहेत. दोन कुंड्या केल्या तरी रिकाम्या. इथं बघू शकताय, आमच्या इथं ते आलंय, भोपळा आलाय. भोपळाच आहे ना. भोपळाला हे चिमण्यांना पाणी ठेवलंय, चिमण्या येतात पितात. इथं पण ठेवलंय, बघू शकता. आज म्हणजे वातावरण एकदम बदल झालेला आहे. बघू शकता, पाऊस पडलाय, पाऊस पाऊस पडलाय सगळं. रात्री पाऊस आला आणि आता पण पावसाचंच वातावरण आहे, बघू शकता. छान कळ्या आल्या ते, बघू शकता. चला, मला कांदा पाहिजे होता. स्वयंपाक चाललाय ना आणि एकदम आता वाजलेत बघू शकता 9:30 आणि वातावरण बाहेरचं बघू ना, 7 वाजल्यासारखं वाटतं, सकाळ झाल्यासारखं वाटतंय. असं चाललेलं आहे. चला, स्वयंपाक करायचा आहे मस्त. लय तोंडात असतं ना माझ्या मस्त मस्त. <laughs> इथं हे करणार आहे, भरलेली भेंडी करणार आहे. चिरून घेतली, अशी चिरून घ्यायची मस्त आणि शेंगदाण्याच्या कूट टाकून ते करायचे. आणि इथं करणार आहे मस्तपैकी खारं वांग. त्यासाठी घेतलेलं आहे कोथिंबीर ठेवलेली आहे पाण्यात भिजत. तर केलेला आहे माझ्यासाठी नाश्ताला रात्रीचा भात राहिलेला. <laughs> काय करायचं, टाकून द्यायचं ना एवढा भारी तांदूळ भात. आणि इथं ब्लॅक टी. हे आहे आज माझं नाश्त्याचं. वातावरणाचं काय कळलं नाही, काय व्हायला लागलंय आहे तर हिवाळा व्हायला लागलंय गरम आणि बाहेर पडतोय पाऊस. म्हणजे तीन एकत्र आले, तीन ऋतू एकत्र. तर कुत्री बघू शकताय कशी, काय दिसलं काय माहिती, घाबरली पळाली. त्याला घोड्याला घाबरतात आणि पळाले तिकडे. कसे करतात ते घोडा माघारी फिरला का लगेच ते पण मागं पळतात. इकडं इकडं आलाय घोडा, झाडाच्या मागं थांबला. चला, खूप झालं. हे काय इथं केलेले आहेत मी दोन कुंड्या रिकाम्या, ह्याच्यात भर लावणार आहे, ह्याच्यात एक आणि ह्याच्यात एक. आवडतात रोपं म्हणजे आवडतात छान असं. आणि हे बघू शकता, हे तीळ आहे, तीळ. ह्याच्यावर ह्याच्यातून तीळ निघते. कधी टाकलेलं असेल ते बघ, तीळ आले, तीळ कुठं गेलं.
बघू शकता, तीळ आहेत. कुत्र्याची कशी मज्जा करते ते कुत्री तेव्हा. चला, घेते नाश्ता करून, स्वयंपाक आवरायचा आहे. आमची तुळशी मैया. तुला म्हटलं असंच काढावं, क्लायमेट दाखवा म्हटलं. सगळीकडे असंच झालंय ना, पावसाळी पाऊस पडलेला आहे. चला, इसी बात पे धन्यवाद.